बेंबळी पोलीस ठाण्यात दर्पण दिन साजरा. सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश पाटील यांच्यातर्फे लोकहिंद न्यूजचे पत्रकार प्रशांत गुंडाळे यांचा सत्कार. आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांचा जन्मदिवस अर्थातच मराठी वृत्तपत्र सृष्टीतील पहिले मराठी वृत्तपत्र सुरू करणारे दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांचा जन्मदिवस दर्पण दिन अर्थातच पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो. धाराशिव तालुक्यातील बेंबळी पोलीस ठाणे येथे दर्पण दिन मोठ्या उत्साही वातावरणात साजरा करण्यात आला. यावेळी जांभेकर यांच्या कार्याचा आढावा घेण्यात आला. यावेळी बेंबळी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश पाटील यांच्या हस्ते पत्रकारांचा भव्य सत्कार करण्यात आला. बेंबळी पोलीस ठाण्यात प्रथमच सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश पाटील यांच्या पुढाकाराने दर्पण दिन व पत्रकारांचा सत्कार केल्यामुळे पत्रकारांना पत्रकार दिनी भव्य असा सन्मान करण्यात आला. विशेष म्हणजे ही संकल्पना प्रथमच राबवल्यामुळे पत्रकारातून समाधान व्यक्त केले जात आहे. यावेळी पाटील म्हणाले की, कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस प्रशासनाला पत्रकारिता खूप मोलाची भूमिका बजावत असते. दैनिक पुढारी व लोकहिंद न्यूजचे जिल्हा प्रतिनिधी पत्रकार प्रशांत गुंडाळे, दैनिक पुण्यनगरीचे शाहरुख सय्यद, दैनिक त्रिशक्तीचे संपादक सय्यद मुसा, दैनिक पुण्यनगरीचे बालाजी लोखंडे, दैनिक संघर्षाचे बालाजी जावळे, गणेश माळी, इंडिया स्टार न्यूजचे शेख खलील, दैनिक लोकमतचे ज्योतिराम काटे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश पाटील, पोलीस उपनिरीक्षक पठाण, पोलीस निरीक्षक माने, हेड कॉन्स्टेबल अडसूळ, कोळेकर, सदावर्ते, कदम, जाधव, महिला हवालदार वाघे, police Naik Sakhare, Gurav, Jagtap, police constable Pawar, Narkhedkar, More, Kale आदींसह संपूर्ण स्टाफच्या वतीने पत्रकारांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छाही देण्यात आल्या. लोकहिंद न्यूजसाठी प्रशांत गोंडाळे, धाराशिव.